ये बाय आली बाय पिंडाचा पोळ्या करू लागायला.
या माय या. आले बघा आता आले. आता तुम्ही सगळ्या बाजूला व्हा, सगळ्या पोळ्या मी करते आता एवढ्या.
पोळ्या कुठले वाट बघून बघून.
बसा या लवकर.
चला चला इकडे घ्या पुरण आहे आता.
बस आता, बस इकडे करा आता.
पुरण घ्या, मी वरण करतो. तुम्ही पुरण घ्या, मी वरण करतो.
तुम्हाला तीच खाऊ घालायची.
तुम्ही पुरण घ्या, मी वरण करतो.
आता बघ की आता आता कशी खन खन पोळ्या लागते बघ आता.
बघा आता हावरा ठेवलाय माग.
बघा
आता काय ना बघा, आता आता आले नुसती पोळ्याच बघा आता किती लाटी सुटते.
काय लागा दोघी दोघी गप्पा गप्पा.
हा, उलट
कोण आहे बाथरूम मध्ये? कोण आहे?
चकुली आंघोळ करायली.
सुपली आंघोळ काय, सुपली आंघोळ करायला.
घ्या घ्या उरकत तिकडे पाहुणे आले की बरं का.
याच्याकडे बघायचं.
कुठपर्यंत आली पाहुणे?
येरवड्याच्या खाली आले
पीठच लय जिंकलं बाबा, लय मोठं.
मांजूर सुंबेपर्यंत का?
चपात्या होत्या ना आता.
पाहुणे आले ते मांजूर सुंबेपर्यंत आले.
कळमच्या केसच्या मध्ये आहेत.
होय.
कल्लाम कल्लाम केसच्या मध्ये.
इकडची टाकलेली पोळी त्या टाकलेल्या तव्यावर घेतली.
हा हा कुंकाचा आपल्या बायकोचा ठेवला, या बहिणीचा, माझा नाही ठेवला. ते काय अं, ही
काय
काय
अं, चकुलीला काय ग ते म्हणायची ज्याची होती त्याने नेली.
काय
हा?
कुठं होतीस तू आधीच? कुठे होता?
हा, मी आधी नव्हते होय लावला सगळ्याच्या कुंकू तिला. तेव्हा नव्हतं का वेड त्याला.
काय नाही का आणला ना?
तेव्हा अमर बी नव्हता जाग्याला, कुणीच नव्हतं.
हा.
करी जा किंवा हिडीओ तिथं लगेच पटकशी करा.
हे का आता चालू आहे की तिथं चालू आहे आता.
का का रडलेले ठेवलाय की तिथं त्यांना मात्र हम्म तेवढं मात्र लय जमतंय त्यांना.
काका तुम्ही दोघं जोडीनं बसलेले ठेवलाय किंवा हो, माय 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 आता पोळ्या.
कर पुन्हा बाय.
आपल्याला वेळ नसतो.
राम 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 राम. बाकीचे कुठे सोडले?
देवराज.
ए पाणी आणा रे. हा, या मध्ये मध्ये या मध्ये या. मग कसा काय झाला प्रवास? रस्त्यामध्ये काय अडी अडचणी अडथळा?
काही आडी अडचणी नाही आल्या, बरोबर आलो, उलट लवकर आलो.
हा
अर्धी अर्धी
काय करते आता? करू लाग, लय काम करते. कवर करते आम्ही एवढ्या कमी माणसाला. आम्ही पण तसं जीव लावतो की बाई मग.
गेली की तुम्ही नटापटा केलाय तिच्या माग आहे की खटापटा
बहिणीचीच आहे की मावस बहिणीच. हा, जवळ लांबली नाही.
पुन्हा करा या, पुन्हा टाका म्हणा
मला कुणी कुणी वाटत ते खातच बाई. हा.
या म्हणा पुन्हा आता कर म्हणा.
ढोका ढोकी
बाबा तिला फोन करते.
केलता केलता.
अय, डोकन डोकन
सोनू घे लावी ना.
फिरवण करू द्या थोडी.
नाही येते की फोन कर.
बरं वाटतंय.
अगं
पगार झाल्यावर दोन दिवस काय किती ठेवावं किती खावं कळत नाही.
रेश्मा, काळूबाईला का फोन केला नाही ग?
हे म्हणायचं ते. तिथं तेच असतंय, पाहुणे आले त्या अंगावर.
आगा आगा.
आली आली
अशा नाव ठेवलेले आमच्या आई परवा दिवशी म्हणले तुम्हाला लेकीचे लग्न करायचे का नाही
नाही पण उ- उठायचं, चांगले कपडे घालायचे.
तिला क- ती कटाळून आली शाळेत आली, कॉलेज करून दमली की तिला नाही आता मेकअप करायचा.
आता मामी का नाही आल्या? बोलवा ना, फोन करा. बाबा फोन कर ना. मामीला बोलवा ना.
हा.
आले का आले का आले.
आले आले.
व्हिडिओ.
जीव लागा ना मामाचा इकडं, तुम्ही नाही तर
पैकी पुढं आता.
जीव लागा ना त्यांचा.
मामाचा जीव लागत तुमचा लागत नसेल.
बस आता इथं बसायचं.
मामाचा जीव लागा ना.
शिवारी कराय कुणी नाही म्हणून.
बस इथं बस इथं पूजा हे करायचं मला काय काय
बस की मागे.
ए असं हो इकडे इकडून बस.
काय अंगाला का
ए लाव.
लागलं का?
हो, पातळ पातळ अंगाला बिस्की
मग म्हणायचं की आम्हाला असं असतं का?
तिला लाव कुंकू हाताला लाव.
बिस्की खाली.
तिला पण करा. मी लावलं बाकी.
तू लाव.
तुम्हाला लावते की.
मान हे दे कुंकाचा मान.
आता काय नाही, तिलाच फक्त हळदी कुंकू लावायचं चालू. थोडासा
दहाची वाय झाली असती.
आहे का फाउंडेशन निघन?
ए, आईला गोडच पडत असते तर.
नाही,
पडायचं आता आमच्या
हम्म.
भाजी म्हणून मामी पाया पडतात.
ही योजना चांगली पाया पडायची.
आहे पुन्हा संध्याकाळी काय बा.
नाही सगळ्यांकडे
आज तर पीठच आहे, त्याच्यामुळे जास्त घेऊन आपलं जाऊ
आमच्या तसं नाही, बाजीचं
भाजीच्या पडावं लागतं.
माझ्या राहिले की मामी पाया पडायची.
आणि बाजू थोडं हळद हळद
माय तुमच्या बायको पडते की येऊ द्या. तिला हळद नको लावू.
आता ईशाला लय कोण लय पलीकडे, तर इकडे बी येता येणार तिकडे बी जाता येणार.
विशाल बाहेर या की विशाल.
काय या म्हणायचं.
ओ दादी, दादी,
इकडे मामाला बी लावा की. होय, आपल्याला नसतंय का मामा?
ये
आपल्याला नसतंय?
या दमान या.
आलाव.
तुझ्या फुला तुझ्या एकटीच आहे.
बरं झालं पुन्हा.
हा ते घुस घुशी म्हणे ह्या बळातून त्या बळातून तिकडे इकडे चालू असतं.
मोबाईल.
इकडे
पातळ पातळ
अगं ये नाही त्याच्या बाजूला. नसते येत ती. इकडून ये ना अशी. ये का नाही? एकटीच आतमध्ये बसली.
माव पडन त्या अंगावर थोडं मोहरा सर, मोहरा सर
नाही बाय, पैसे देऊन आणलंय.
त्या हाताने अंगावर दगडी बिगडी पाडून.
मन माता माऊली काहीतरी.
काय पटापटा एक एक काढायची, पटकीन हातालायची, काय म्हणायचं?
तुम्ही म्हटले ना गाणं म्हणा, मग म्हणा ना तुम्ही.
कोण गाणं
ते म्हटले ना गाणं म्हणा.
हा
कुणाला येतंय गाणं म्हणाय? मामा म्हणताय.
काय आता देवादिकाची एक चांगली लावणी घ्यायची.
मामाच बोलतील आता गाणं म्हणा मामा.
न येडा माहिती नसतंय. हाय हाय तुमची येडा माय यायची.
त्यालाच म्हणायला त्याला गेली एवढा माहिती.
आता ही वावसा ही दिला काय तसं ती गोष्ट सांगावी बोलावी, कोणी काय बोलणार आहे का नाही?
काय बोलणार काय बोलणार?
आता हे तुमच्या सोनाचं एवढं मोठं आणलंय ते सांगावं.
मग आता आणले ते काय सांगायचं असतं का? दिसतंय ना सगळ्यांना.
बोलल्या छान वाटतं.
साठी असं काय आता आम्हाला नाही तिथं माहिती.
आमची बारकी
तुम्ही असं म्हणा ना, आम्ही आमच्या सुनाला हे द्यायला आणलं संक्रांतीचा
आमच्या वतीने तुम्ही बोला.
बाई.
नाही, उठ.
संक्रांतीला काय काय घेऊन आला सुनाला सांगायचं.
हा वाई ग घ्या.
बोल ग.
बघले.
वहिनीसाठी आम्ही एवढं सामान सामान घेऊन आलो, एवढं बोलू शकते.
सांग.
माझ्याकडे मी बोलते.
हा.
नाही आमच्याकडे
नमस्कार मित्रांनो, हे बघा, ही माझ्या बहिणीच्या मुलीचा अ, साखरपुडा झालेला आहे आणि त्याचं ना अ, हे आणलंय, वौसा आणलाय, संक्रांतीचा वौसा आणलाय. तर हे बघा, हे त्यांनी सगळं सामान आणलंय. हे त्यांची सासूबाई, हे त्यांची सासूबाई, हे जाऊबाई, हे कोण ननंद असेल आणि हे त्यांनी सगळं आणलं. हे बघा कसं वाटतंय हे आम्हाला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
साधं सिंपल केले म्हणावं.
हम्म, साधं सिंपल, याला साधं सिंपल म्हणते.
हे बघा, हे त्यांच्या घरची पूर्ण फॅमिली आहे. त्यांच्याकडे तिकडं त्यांच्याकडे.
थांब.
मामाच्या नसताय पडायचं मग.
अगं माझ्या
मामाने पडावं लागतंय पाया, का पडत नाही?
जाऊ दे, आजचे दिवस आजचे दिवस आजचे दिवस आपण घेऊ.
आजच्या दिवस आपण घे.
हो का, ही नवरदेव, ही त्यांचे वडील, अं, काका.
माझे साडू हे काका.
हा काका.
काका.
अं, ही ही मामा जे तुला लावते ती मामा.
मोठा भाऊ नवरदेव.
हे नवरदेवाचे मोठे भाऊ. म्हणजे आमच्या दोघं आम्ही सेमच आहोत.
ही मावशी, ही आई.
हा हो का, ही मुलाची आई आणि ह्या मावशी.
ही आत्या.
आत- आत्या आत्या का? हा मावशी. हा हा आता कसं बोलले बरं, असं उलट घेतलं की सव्वा बोलले.
हा, ही नवरदेवाची बाई.
ही जाव आणि बहीण.
हा आता ती नवरदेवाच्या वहिनी.
वहिनी.
हा आणि ही बहीण.
बहीण.
हाय का असे इकडं?
हाय करा की तुम्ही.
नवरी
आणि नवरी
नवरी
<laughs>
कसं वाटतं?
आहे पिल्लू, इकडे बघा ही पिल्लू त्यांच्या घरातलं छान छान
हाय कर, हाय कर.
Bye bye.
Bye कर.
ही नवरदेवची पुतणी.
हा.
हा, ही आमची कलवरी.
मानाची कलवरी.
चाचूची.
हा, चल झालं का आता? ती नाव घ्यायचा कार्यक्रम काहीतरी असतोय म्हणा की.
नाही.
नाव ह्यांच्याकडे असते.
नाही नाही नाही, नाव आमच्याकडे.
आता थांबा थांबा, ही मला मला सांगा.
एवढं सगळं केलं.
पाटी पाटी खोलतानी असतंय नाव घ्यायचं.
तिकडं असतंय.
हा, तिकडं असतं पाटी खोलतानी.
हे संक्रांतीच्या दिवशी हिला नाव घ्यायला
शिदुरी दिलेला, शिदुरी दिल्या त्यांना तिकडे सोडतात.
तर तुम्हाला चांगलं नाव घ्यायला लावू की मग. हा.
इथं किती छान वाटत बरं आता घेतलं तर.
पाटी जेव्हा पाटी हे करताना ना त्यावेळेस, आणि पाटी जेव्हा उचलतात ना त्यावेळेस.
जे पाटी उचलतं ना त्यांनी नाव घ्यायचं असतं आणि तिथं घरी सोडताना नाव घ्यायचं.
बरं झालं का आता ही? मोराच्या पकासारखं काय
ब्लाऊज आहे, ब्लाऊज, साडी आहे.
मला ते मोराचं पक बी आणलं.
फॅन चालू करा मामा, गरम होतोय.
नाही थांबा, ते आवाज येत नाही.
दाखवायचं का तुम्हाला मोराचे पकड?
हा, द्या.
नका नका राहू द्या.
हा, दाखवा दाखवा, साडी दाखवा. काय काय आयटम वगैरे असतील ते बघायचे असतील तर बघा.
छान साड्या आहेत.
ह्याला आले असं
ना तर
छान कलर आणला. मोर पैकी छान आहे. मग मुली बी तशा आहेत ना साड्यासारख्या. काय नसते का असे वरी नाक का काय बोय आवडायले असं आहे व्हय.
हे पदर झाला सुरू. आतला बाजू खोलच्या आत. आतलं साईड.
सांगते साड्यासारख्या म्हणलं मुली आहेत.
ती लय बहात्तरच्या आधीची आहे.
बायचं सरळ आहे, लेकीचं कसं होतं वाकडं.
आला सगळं खरं झालं, पण दाजी कशी काय नाही तिकडे? त्यांना कोणी सांगितलं नाही.
त्यांना म्हणलीच नाही ते गेले कामाला.
बरं, जाऊ दे, कामाला गेलं.
बरं झालं का आता इथलं उरकलं की आता मग घ्या एकदा मग जेवणाचा व्यवस्थित पद्धतशीर आमटी भात गुळवणी.
झालं असेल तर घ्या.
चला पटापट, भुका लागल्यात, आवरा.
साडी घालायला.
पूजा, उचलायच्या ठेवून सगळं उचला.
बाय बाय, छुप, हे साडी घालून दाखव त्यांना.
हा, साडी फक्त ब्लाऊज.
कसं येत आहे.
आणि नंतर.